तुमचं gauri kavale vlogs स्वागत आहे. आज मी मरवते वेस्ट एक्सप्रेस तिकीट काढलं आणि इथे आल्यावर कळलं की मी मला अंधेरीला जायचं. तर हो, फायनली आपल्याला ट्रेन भेटले. ट्रेन खाली आहे. सिनेमा प्लाझाच्या अपोजिट लाईन मधून आपण आता सरळ चालत चाललोय आणि इथे खूप सारी शॉपिंगसाठी व्हरायटीज भेटतील तुम्हाला. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, welcome to my channel. तर आज आपण श्री स्वामी समर्थ series तीन मध्ये आज आपण चाललो आहे दादर येथे असलेल्या खूप जुन्या असा असणारा श्री स्वामी समर्थ मठामध्ये. आता तर दुपारचे वाजले आहेत अडीच. आता मी ऑफिसमधून निघाले आहे श्री स्वामी समर्थ मठामध्ये जाण्यासाठी आणि दुपारचे वाजले होते अडीच आणि मी आता ऑफिसमधून निघाले मठात जाण्यासाठी. तर आता फर्स्ट आपण आधी मेट्रो पकडूया आणि अंधेरी स्टेशनला जाऊया. संध्याकाळची त्या मेट्रोला खूप गर्दी असते. आता माहिती नाही गर्दी भेटते का आपल्याला, बघूया आपण मेट्रोमध्ये जाऊन ती गर्दी वगैरे आहे का ते नाही आहे. ऊन तर बघू शकता तुम्ही, प्रचंड प्रमाणात ऊन आहे. एसीतून बाहेर आल्यावरती एवढं गरम होतं की विचारू नका. पण त्याच्या एसीतून बाहेर खूप डिफिकल्ट. मेट्रो पकडले आता आपण western express
Enjoy Jumbo King Burger का नया Korean twist, tasty, tangy, spicy twist, Korean twist you just can't.
express sorry western express गुंदवलीला. आता मी मेट्रोमधून उतरले आणि आपल्यावर एक घोळ झाला. रोज आपल्याला सवय आहे की मरवते वेस्टर्न एक्सप्रेस तिकीट काढायचे आणि आज सेम मी मरवते वेस्टर्न एक्सप्रेस तिकीट काढलं आणि इथे आल्यावर कळलं की मी मला अंधेरीला जायचं. तर दादा चांगला होता, त्याने आपल्याला एक्झिट करून दिलाय. आणि दुपार आहे तरी पण बघू शकता तुम्ही केवढी गर्दी आहे. माणसं काय चालायची बंद होत नाही. भाई, mumbai मध्ये पब्लिक चलते रहते दिनभर. कंटिन्यू करा ब्लॉग. आता आमची ट्रेन आली आहे. पाठीवर आहे.
ही लोकल अंधेरी ते बांद्रा, बांद्रा ते दादर, दादर ते mumbai सेंट्रल, mumbai सेंट्रल ते चर्चगेट या स्थानकांदरम्यान कुठलंही स्थानक.
आलाय पागल. आता आमची ट्रेन आली आहे, आता आम्ही ट्रेन पकडतोय आणि दुपारची पण गर्दी आहे ट्रेनला. आता आम्ही ट्रेन मधून उतरलो आणि म्हटलं चालतच जाऊया, कारण टॅक्सी तर काय भेटणार नाही ते. मग मार्केटमधून चालत चाललोय. आता तर काय फेस्टिवल नाही तरी पण दादरला गर्दी आहे.
इथे सर्व स्वस्त दरामध्ये भेटतं. तुम्ही शॉपिंगसाठी नक्की या इथे. इथून पाच ते सात मिनिटातच आपल्याला आपल्या मठात पोहोचायचं आहे, त्यामुळे चालतच आम्ही चाललो आहे मठामध्ये. पण दादर स्टेशनवरून आता थोडं पुढे आलोय. इथे तुम्ही शॉपिंगसाठी नक्की येऊ शकता, कारण इथे स्वस्त दरामध्ये जी गर्ल्ससाठी तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत इकडे. चप्पल पासून सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. पण नेकलेस पासून पण बघू शकतो आपण. हे बघा. आणि आपण दादर मधलं आपलं खूप जुनं असं छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह ते आता पोहोचलोय. तर इथून आपण दोन ते तीन मिनिटामध्ये बघू शकता, हे खूप जुनं असं नाट्य मंदिर आहे इथलं दादर मधलं. तर इथून दोन ते तीन मिनिटामध्ये आपण श्री स्वामी समर्थ मठामध्ये पोहोचू. आता आपण पोहोचलो आहे दादर मठाच्या बाहेर, सेंट्रल टॉवरच्या बरोबर डी एल वैद्य मार्ग. इथून समोर आतमध्ये गेल्यावरती आपला अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. पण थोडं पुढे जाऊया. मस्त असं बघा कंदील पण वरती लावलेलं आहे श्री स्वामी समर्थ महाराज लिहिलेलं. आणि इथे मठात जाण्यासाठी तुम्हाला खरंच आज खूपच गर्दी आहे इथे. आम्ही मी ह्याच्या अगोदर इथे दोन तीन वेळा आले होते, पण एवढी गर्दी नव्हती. आज खूपच गर्दी आहे इथे. पण पण लाईन लावूया आणि स्वामींचे दर्शन घेऊया. पण आजूबाजूला इथे ओटी वगैरे उपलब्ध होऊन जाईल, तर आपण पण इथे
नाही नाही ते इकडे.
बघू शकता तुम्ही, भाविकांची आज खूपच गर्दी आहे इथे. पण पण आतमध्ये जाऊया आणि स्वामींचे दर्शन घेऊया. आता आपण आलो आहे दादर येथे असलेल्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा मठ. या मठाला दादर मठ म्हणून पण ओळखले जाते. या मठाची स्थापना एकोणीसशे दहा रोजी करण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता इथे आज भाविकांची खूपच गर्दी आहे. आणि सांगायचं झालं तर या मठाची स्थापना श्री बाळकृष्ण बाळकृष्ण महाराज सुतारकर यांनी केली आहे. हा श्री केली आहे.
आणि ह्या मठाला अगोदर खूप काळा अगोदर भूत बंगलाही असे म्हणले जाते, पण इथे अक्कलकोटवरून स्वामी समर्थांची पादुका आणून स्थापन केल्यानंतर ही, ही, ही जागा खूप प्रसन्न झाली आणि इथे भाविकांची खूप गर्दी होऊ लागली. बघू शकता तुम्ही या मठाच्या बाहेरच किती भाविकांची गर्दी आहे. आणि इथे ह्याच्या साईड, अं, आतमध्ये घेऊन जाण्यासाठी इथे चाफा तसेच, अं, इथे मिठाई वगैरे पण अवेलेबल आहे. अजून पण इथे काही आहे आत बाहेरच्या गोष्टी, त्या मी तुमच्याशी शेअर करते. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग बघ. असं सुंदर असा हा दादरमध्ये मठ आहे. इथे खूप सुंदर असं वाक्य लिहिलं आहे, आपला अमूल्य वेळ मोबाईल व सेल्फीमध्ये घालण्याच्या स्वामी समर्थांचं नामस्मरण करावे. अशी काही माहिती लिहिलेली आहे, इथे माहिती दिलेली आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आणि स्वामींचं दर्शन घेऊया. छोटा मठ आहे पण खूप, अ, सुंदर असं आहे. तर भाविकांची बघा नामस्मरणासाठी खूप सारी गर्दी आहे इथे. सर्वप्रथम आतमध्ये येता इथे तात्या महाराजांचं दर्शन होते. तसे आपले गणपती महाराज, वरच्या साईडला गणपती बाप्पा आणि आनंदनाथ महाराजांचं दर्शन होते. आणि असा असा काहीसा आतमधून हा दादरमधील मठ आहे. इथे नामस्मरणासाठी माणसं बसलेली आहेत. आणि श्री बाळकृष्ण सुतरकर यांच्या पादुका आहेत इथे ठेवलेल्या. आणि मस्त की सुंदर असा आतमधून आहे स्वामी समर्थांचा मठ. आतमध्ये सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घेऊया.
बंद करा.
आणि त्यांची इथे समाधी आहे सगळ्यांच्या. आणि इथे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. ठीक आहे, ठीक आहे. सुंदर असे ते निर्माण करण्याचे हे वगैरे. सुंदर असं आतमधून स्वामी समर्थांचा मठ आहे, बघू शकतो आपण इथे. आणि इथे प्रसाद भेटतो आपल्याला. आणि इथे विविध देवांचे इथे फोटो लावलेले आहेत भरपूर. असं सुंदर असं स्वामींचं इथून असं खूप छान असं दर्शन होत आहे. आपण स्वामींचे दर्शन घेऊया. हा हा आता आपले दर्शन वगैरे घेऊन झालं आहे. आता आपण मंदिराच्या बाहेर आलो आहे. इथे तुम्ही दर्शनासाठी सकाळी सहा ते एक वाजेपर्यंत कधी पण येऊ शकता आणि दुपारी एक ते दोन पर्यंत हा मठ बंद असतो आणि दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही इथे कधीही येऊ शकता दर्शनासाठी. आणि इथे खूप सारे व्हरायटीज आहेत. जर तुम्हाला स्वामींच्या रिलेटेड काही गोष्टी वगैरे घ्यायच्या असेल, ते खूप सुंदर सुंदर असे हे लावलेले आहेत. इथे बाजूला दुकान आहे, ते तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील स्वामींच्या रिलेटेड जे काही आहे. ते छोट्या छोट्या मूर्त्या पण आहेत स्वामींच्या. आणि जर काही तुम्हाला अध्याय वगैरे पण हवे असतील तर ते ते बुक्स तुम्हाला मिळून जातील स्वामींच्या रिलेटेड. या सगळ्या याच्या बाहेरून असं खूप सुंदर आणि छोटा आहे मठ, पण खूप छान आहे. आले पण आम्ही एवढी गर्दी नव्हती. आज आम्हाला लाईन लावून स्वामींचे दर्शन केले. काहीतरी स्वामींची इच्छा असेल असं वाटतंय, काहीतरी चांगलं होणार आहे. तर तुम्ही या माझे व्हिडिओ बघत राहा. आपण अजून सारे स्वामी मठ एक्सप्लोअर करू, खूप सारे सारे नवीन मठ बघूया. आणि तुम्ही पण कमेंट करा तुमच्या इकडे काही मठ वगैरे असतील तर मी नक्की प्रयत्न करेन की तिथे जाऊन ब्लॉग बनवायचा आणि तुमच्यापर्यंत शेअर करायचा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.